चिलटे बी लय ना येड्यावानी करतात.
काय चाललंय तुमचं?
काय नाही बसले, चिलटे बघ ना किती झाले, जरा घराकडे लक्ष दे ना. हा
आता चिलट काय, मी काय त्यांना आमंत्रण दिलंय काय माझ्या घरी या म्हणून?
मग नुसतंच नावाला खुशी, मला सगळी दुखीच करून गेली.
काय
काय तुला तुझ्या बापाला आनंद झालता काय तुझ्या नाव खुशी ठेवायला?
तुम्हाला काय करायचंय? त्यांना झाला असेल काहीतरी आनंद.
हा, आला असं. कुठं चालली तू आवरून?
कुठं चालली म्हणजे आता जायचं नाही का किराणा ही आणायला, बाजार आणायला? काय आणून देता तुम्ही?
नाही तूच जा भाऊ, मी नाही येणार.
हा उन्हात आणायचं निघायचं बाहेर म्हणलं की तुम्हाला पार बोकच येतोय नाहीतरी.
हा तुझ्या मागे हिंडत बसतो ना मग, तेवढंच काम आहे मला. जागा मागा आणि मला बघा.
हा हा, हा. पिशव्या धरायला चाला म्हणलं की त्यांना नुसता त्रास होतो. धरा ही.
याच काय करू?
त्याच काय करू नाही, ते हप्ता गोळा ते साहेब येते हप्ता न्यायला, त्यांना द्या.
हा एक, दोन अडीच.
हा अडीच हजार रुपये हप्ता आहे.
साहेब येणार आहे का?
हा साहेब येईल, त्याला द्या व्यवस्थित.
मग काय त्याला देणार नाही तर मग काय करणार आहे? त्याला देणार आहे ना. तुझंच सांगते का जर लगेच अं, घेऊन खर्च करून टाकणार आहे मी.
काय सांगता येत नाही तुमचं.
गपच माहीत पैसे मला देते ना भाई, या हप्ता भरा आणि त्या हप्ता भरा. लय लय टमाटामा बोलत नका जाऊ.
आता जाऊ का इथंच भांडणं करायच्यात?
हा इथंच भांडणं करा जाय.
उगाच काहीतरी वाईट का आपला. आणि त्यालाच द्या.
मग कोणाला देणार आहे?
नाही त्यालाच द्या.
काय बायको भेटली भो डोक्यावर पडलेली, तिला बोललेलं कळत नाही, सांगितलेलं समजत नाही. जाऊ दे, आता कोणता साहेब येतो ना देऊन टाकतो आपण. जेवण बी केलंय की नाही काय माहिती बहिणी.
पैसा पाणी नाही खर्चायला, काय करावा काय अक्कल चालना भाऊ माझी तर. होय रे,
हम्म.
हजार एक रुपये दिले जरा.
बघा आता तुमचं तुमचं तर ना काय पण असतं बघा. आता मी कुठून द्यायचे हजार रुपये तुम्हाला?
अरे दे की असलं तर हजार एक रुपये लागत आहेत मला. ती एक जण लागले लय मागे लागलाय, ती चोवीस घंटे मला फोनच करते, दी दी दी.
अहो
घेतलं होतं मागच्या वेळेस, ती लागत होतं म्हणून.
मग मालकाकडून आणायचे ना उसने पैसे, उचल आणायची.
अरे उचल आणायचं झालं खरं, पण तू आता एवढा हप्ता घेते, काय करते, कुठे कुठे पैसे ती?
माझ्याकडे नाहीत पैसे.
अरे दे की पण पैसे, काय तुला काय लय लाख रुपये मागितलेत का काय मी तेव्हा?
लाख रुपयाचा तर विषयच नाहीये.
मग
तुम्ही काम करता, काय करतो पैशाच?
अरे मग घरात लागत आहे, घरात लागत नाही का? घरात कोण आणून देतंय मग? का तू आणून देते घरात?
कधी किती दिल ते मला पैसे?
किती दिले म्हणजे घरात बाजार आणतोय, किराणा आणतोय, तुझं कपडे लागतात सगळं करतोय, ब- बाकीचं पोरांचं शिक्षण आहे सगळं, सगळ्या गोष्टी करतोय. तुला तर नुसतं हजारच मागितलं तरीच लगेच तू तुझा एवढा त्या तोरा.
बाजार तुम्ही आणता, काही लाज आहे का तुम्हाला?
मग कोण आणतोय? काय झालं आता?
कोणी भरलाय गेल्या महिन्यातला बाजार?
कुणी भरलाय म्हणजे?
कोणी भरलाय? आणि हा मग तेच पगार कुठे गेली तुमची?
एकच भरला असेल तेवढा, आणि इथून माग मग लागत आहे खर्च खर्चाला थोडंफार बाहेर इकडे तिकडे लागत आहेत.
हा मग हे मित्रमंडळी ना बंद करा. आणि पैसे पाहिजे असेल तर मित्रमंडळीकडून घ्या. आले माझ्याकडे पैसे मागायला.
आणि त्यांचं देणं पडलंय माघारी, आता बसतो का हो बाबा आम्ही?
हा मग ते बंद करा जरा.
आता ती लागली सवय, ती करते तरी काय त्याचं.
हा पैसे नाहीत माझ्याकडे.
बरं दे हजार रुपये दे, चल.
नाहीत म्हणलं पैसे तर.
अरे दिला का दे दे.
हो मला लाडी गुडी लावू नका, पैसे नाहीये.
अरे दे की दे.
जा तुमच्या साहेबाकडून आणाय तर मित्राकडून घ्या.
हजार दे. दे की थोडं. अरे दे.
माझ्याकडे नाही. नाही म्हणलं ना हो पैसे.
अरे दे की, दे. अरे दे म्हणे.
जा, नाहीये माझ्याकडे.
ते अरे तसं.
काय मॅडम तुम्ही हा?
मीटिंगला तर मीटिंगला येत नाही, हप्ता सुद्धा दिला नाही तुम्ही. अहो मीटिंगला तरी येत जात जा.
येते ना मीटिंगला. <chuckles>
आणि हा माणूस कोण?
अहो नवरा आहे माझा, काय विचारताय तुम्ही?
नवरा आहे का?
हा.
मग तू हप्ता किती होईल?
हा घेतला होता.
मग
<chuckles> काय नाही घेतला होता.
मग काय केलं पैसे?
ओ ते तुमचं तिकडं सगळं जाऊन द्या, पहिले ना तो हप्ता भरून टाका.
अरे कसला हप्ता मागतात? हप्ता बिप्ता काय नाही, पैसे नाहीत आमच्याकडे.
अहो मी काढला होता ना हप्ता, त्याचे पैसे मागाय आले ते.
पैसेच नाहीत आमच्याकडे.
पैसे नाही तर लावायचा कशाला मग?
अहो तुम्ही थांबा ना. <chuckles> पैसे ते त्यांचे आहेत माझ्याकडे पैसे, थांबा एक मिनिट.
ते त्यांचे म्हणजे ए रे, बायकांचं काय चाललंय काय मिळत लागा ना मला. मॅडम तुम्ही हप्ते गोळा करायला तर हिने पैसे घेतले होते काय?
हम्म घेतले होते.
किती घेतले होते?
पन्नास हजार रुपये घेतले होते.
पन्नास हजार.
हो.
आणि तिथं नवऱ्यांच्या साहेब या काहीच लागत नाही.
नाही लागत, त्यांच्या लागतं फक्त. आणि तुम्ही
त्याला आम्ही नुसतं असंच उपट सुंबे होय मग.
हं? तुम्ही मला नाही विचारताय, तुमच्या बायकोला विचारायला पाहिजे ना.
आ, तिथं सांगत नाही ना मला, आम्ही घेतो बितो त्याच्यामुळे मला तर सांगा नाही.
अं, हे घे मॅडम.
ए अरे तुझ्याकडे पैसे नव्हते, कुठून येतात पैसे तरी?
मॅडम घ्या तुम्ही जा.
ठीक आहे चला, आणि मीटिंगला दररोज येतच जा.
हो हो.
आणि हो, अ, तुमच्यासोबत ज्या खुशी मॅडम होत्या त्या कुठे राहता बरं?
हा. ते घर दिसतंय का तुम्हाला? आणि तिकडे राहतात.
अच्छा, म्हणजे ते घर का?
हा हा तिकडे.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही हे हप्ते क्लीन केले तर मग तुम्हाला एक लाख रुपये भेटतील.
हा. हा का?
हा.
अ, ठीक आहे ठीक आहे.
आणि मॅडम येत जात जा मीटिंगला जरा.
हा. हो हो.
हा.
अरे ती काय मॅडम म्हणून गेली एक लाख रुपये?
हा आता पन्नास हजार घेतले ते ना, मग एक लाख रुपये भेटणार आहे.
मग तो काय केलं पैशाचं?
मी ना अं, रागवणार नसेल तर सांगते.
नाही सांग.
मला आहे ना गळ्यातलं केलं आणि छोटे कानातले केले बघा ना सोन्याचे.
आणखी मला का लय छान आहेत.
हा.
मी तरी म्हणलं हिच्या कानात, मला वाटलं तू म्हणली डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट आहे.
आता तुम्ही असं पैसे उडवता प्यायला म्हणून.
बरं मग ऐक ना, ऐक. दे पैसे मला.
आता द्यावंच लागतील तुम्हाला. चला.
दे की मग, दे. जरा तिकडे बरं झालं.
येईल एवढे अडीच हजार रुपये कशाला हप्ता बिप्ता भरायचा?
अरे काय चाललंय अक्षय?
अरे कस काय येणं गेलं इकडं?
अरे गावात एक पोरगी आलती, ती तुमचा पत्ता विचारत होती.
गावात पोरगी मा पत्ता?
हा.
अरे आयला नशीब खुल्लं काय मग.
लय लय भारी पोरगी.
कशी रे दिसायला?
लय भारी आहे.
म्हणजे कशी दिसायला नेमकं?
चांगली.
चांगली म्हणजे कशी?
अरे चांगली म्हणजे चांगलीच आहे ना.
म्हणजे आहे ना एकदम व्यवस्थित चांगला माल आहे का?
एकदम एकदम कडक आहे, कडक चांगला कडक माल आहे.
कडक माल खाऊन बघितला का तू कडक माल?
अरे खाऊन नाही पाहिला पण तिचं दिसायला.
दिसायलाच भारी दिसते का? माझा पत्ता विचारला?
हा तुझा पत्ता विचारला.
माझा पत्ता
जाऊ का आता मी?
मग तू जा आता, मी बघतो.
बरोबर.
जुळलं जुळलं मा खाटका.
हा तेच सांगायला आलतो म्हणून चांगलं चांगली विचार.
हा दरे पाचशे घेऊन जाय, पैसे खबर दिले जाय.
बरं बरं झालं. चाल.
पण गेला तिकडे एवढ्या भारात चान्स आलाय ना. कसं भरायचं?
एक्सक्यूज मी, हे खुशी मॅडमचं घर आहे का?
खुशी?
हो, खुशी मॅडम.
नाही नाही, इथं कोण नाही, मी एकटाच राहत असतोय.
आ? पण अं, त्या तिथल्यांनी तर सांगितलं इथंच आहेत त्या.
नाही नाही.
बरं मग त्यांचं घर इकडे आहे का?
अं, नाही इकडे कोणी इकडे राहतच नाही तसं खुशी बिशी कोणी.
हा.
पण ते जाऊ दे ना. अं, तुमचं लग्न झालंय का?
नाही हो, माझं लग्न नाही झालं. पण तुम्हाला काय करायचंय माझं लग्न होऊ नाही तर नाही होऊ?
ते कसं आहे ना, माझं बी नाही झालेलं आणि घरात एकटाच राहतो मी.
हा?
मला असं फार घर खायला उठतं.
काय?
वाटत नाही का एखाद्याला असं बायको असावी म्हणून, त्याची पोरं असावे, दोन तीन पोरं, पोरांसंग खेळावं मी, असं तुम्हाला नाही वाटत का काही?
मग मला नाही वाटत असं काही, पण जर तुम्हाला वाटत असेल ना, मग करा तुम्ही लग्न आणि करा तुमचा संसार असा.
म्हणजे तुम्ही रेडी झाले बा?
हा? मी?
तुम्ही रेडी मग लग्न?
माझा काय विषय आहे ह्याच्यात?
आता तुम्ही तर म्हणले ना करा लग्न अन पोरं.
मग मी तेच बोललो, करा तुम्ही लग्न आणि पोरं.
अं, मग रेडी ना?
मी मी म्हणजे तुमचं म्हणणं काय, मी तुमच्याशी लग्न करावं?
हा.
हे अहो अहो मी इथं कशासाठी आले आणि तुम्ही काय बोलताय?
कशासाठी आले? बर
खुशी मॅडम कुठे आहे?
कोण खुशी शेंबूड पुशी मी नाही ओळखीत.
ये शी, काय लँग्वेज आहे तुमची?
मग नुसतं खुशी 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 लावलंय, मला नाही माहित. इथं माझं माझं मला पडलंय.
अहो मा अहो माझं जरा काम आहे त्यांच्याकडे.
काय काम आहे?
त्यांच्याकडे काम आहे, मी कसं सांगू शकते एका परक्या पुरुषाला?
म- माझ्याकडे नाही काही काम.
तुमच्याकडे नाही, त्यांच्याकडे.
बघा ना काही काम निघलं तर माझ्याकडे.
तुमच्याकडे काय निघणार आहे काम?
बघा ना नीट. घरात एकटाच आहे मी.
काय?
आहे का आता हे मी काय मा- मला काय माणूस की आहे का नाही काय मला कळानाच. काय चहा पाणी काही मी विचारलंच नाही, कशाला गप्पा मारीत बसलो. चला.
हा कुठं?
अहो, चहा करतो ना घरी.
मला नाही प्यायचं चहा.
अहो, चहा दूध?
नाही नाही, दूध नाही पित मी.
अ, मग कॉफी?
कॉफी नाही.
मग काय काय दुसरं काही घेता काय तसलं काही?
काय? ओ काय बोलता, तोबा तोबा, तसलं काही करत नाही मी.
मग मग
हो हे बघा सर, तुम्ही
सर नाही, मी मी कोणत्या शाळेत कशाला काय मी सर बीर काय नाही, मीच शिकलो नाही नीट आणि मला कुठं सर म्हणता.
हा बरं हे बघा दादा,
दा- दादा नका म्हणू ना तुम्ही, आहो म्हणलं तर चालेल ना डायरेक्ट.
हे बघा मी असलं काही बोलू शकत नाही. मी ज्या कामासाठी आले मला ते करून द्या ना. मला तुम्ही सांगा ना पत्ता त्यांचा, जाईन मी तिकडं.
मग मग तुम्ही बी माझं काम करा ना, चला ना पटके जात मध्ये.
अहो असं काय करताय? तुम्हाला तुम- तुम्हाला लाज नाही वाटत का एका परक्या बाईला हात लावायला?
चहा पाजलो ना.
शी.
काय लाज वाट. अहो मी लहानपणापासून असं बाईला कधी हात लावलेलाच नाही.
हा?
बाई काय असते मला हे माहितच नाही. आणि मी आज तुम्हाला पहिल्यांदा बघितलं ना, मला पर असं येडवाणी झालंय मला. करा ना लग्न माझ्या संग.
हे बघा तुम्ही जे बोलताय ते कधी होऊ शकत नाहीये. पहिले सांगा खुशी मॅडम कुठं राहतात?
मला नाही माहित खुशी. लग्न करा तुम्हाला सांगतो दुसऱ्या दिवशी पोर होते ना आपल्याला लगेच.
हा अरे देवा, काय आहे नशीब आहे बाई, खरंच वेडाच दिसतोय बाई ह्यो माणूस.
अं, वेडा नाही मला ना बरं नाही, तेवढी एकच शेवटची इच्छा आहे की बायकोच्या मांडीवर मला जीव द्यायचा आहे माझा. माझ्या बायको व्हा ना तुम्ही.
हे बघा, तुम्ही दुसरी मुलगी बघा, माझा विषय सोडून द्या.
का?
अहो असं काय बोलता तुम्ही?
मग तू मुलगी नाही?
अहो आ- काय बोलता तुम्ही असं? मुलगीच आहे मी, पण मी तुमच्याशी लग्न नाही करू शकत.
का? काही प्रॉब्लेम आहे का?
हा, म- माझं कसलं प्रॉब्लेम?
आईला बाईक मी दिलेत आता हजार रुपये, आठशे रुपये माझ्यापाशी ठेवतो, दोनशे रुपये ज्याला आहे त्याला देतो. भैया ना एकच नंबर दिसायला ना फटाकडेच होते. एवढे पैसे वाटते ती, एवढे पैसे किती असतात? मला तर असं वाटतंय गंडा टाकाव काय लय देखणी मरू दे, आमचा झालाय पोच पोच मारला मग त्याचा मोठा. अ वहिनी वहिनी वहिनी.
काय हो?
कुठं चालला तर?
घरी.
तुमच्याकडे त्या मॅडम आलते भाऊ, ते एक विचारत होते, आमच्या घरी आलती आणि ती म्हणली की अं, खुशी मॅडमचं घर कोणतं आहे?
कसली मॅडम?
आलती बा ती एक दिसायला देखणी. लय म्हणजे.
अहो देखणी असं नका, पण कोण म्या- बाया होती मला काय माहिती.
मग आम्हाला विचारलं की खुशी खुशी मॅडमचं घर कोणतं आहे म्हणून, मग आम्ही सांगितलं बा तिकडे आहे म्हणलं खुशी मॅडमचं घर.
काय साठी आलती?
तिने ती हप्त्याचं आमच्या घरी आलती पैसे न्यायला हप्त्याचं.
हा, बचत गटाचा हप्ता न्यायला आली का काय?
बहुतेक तसंच आमच्या बायकोने घेतला होता आणि ती म्हणली परत लाख रुपये भेटायचे.
अगं बाया.
म्हणून हा म्हणून मग म्हणलं तेवढी ओळख बिळख द्या करून.
हा, तुम्हाला काय पाहिजे ओळख?
काय ते आमचं झालंय असं असं बघ, पैसे पाण्याचं बघितलं असतं, मला पैशाची कमतरता कायम पडते.
हा, कळलं ती तुमची कसली ओळख काढायची तुम्हाला ती. अहो एवढी चांगली बायको आहे तुम्हाला घरी न-
द्या की तेवढं. अगं आमची झाली आता जरा थोडी थोडं म्हणजे मला फक्त थोडं हे करून द्या.
हा.
चला तुम्ही तुम्हाला दाखवतो लय भारी दिसायला. हा
काय जिथं नाही तिथंच. आणि आमचं बी एकटोच घरी.
तुम्ही
अगं बाया बाया बाया, चला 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 पटकन चला.
तुम्ही पुढे जा, मी आलोच. आता ही त्यांचं देतो पिटून आता बस.
अहो तुम्हाला काय वाटतंय नाही का हो धरून तळतळ तळतळ करतोय मी? तुम्ही एक काम करा, अं, घरातच चला पहिलं.
घरात? अहो काय बोलताय तुम्ही?
बरं मग खुर्चीवर बसा. अ, तुमचे असे पाय बी दुखत नाही का? अ, केव्हापासून तळतळ करतोय मी?
हा,
अ, करा ना लग्न माझ्या संग.
काय बोलताय तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतं का?
मला कळतंय म्हणून म्हणतोय लग्न क- करा ना मॅडम राव. तुम्ही तेवढं
हे बघा सर, मला पहिले सांगा खुशी मॅडम कुठे आहे?
कोण खुशी बिशी मी नाही म्हणत की तुम्ही लग्न करा माझ्या संग फक्त.
अय, अय, कोण कोण आहे?
काय मॅडम तुम्ही?
कोण आहे काय माहिती, कव- कवाची माया मागे लागली, लग्न करा लग्न करा म्हणती मला.
हा,
मी तिला म्हणलं माझ्या लग्न झालेलं आहे आणि काय अ?
काय बोलताय हे तुम्ही? पलटी खाऊ यार, सिरियसली?
मग मग आ- अच्छा बाय तू अ, अ, हप्ते गोळा करायला बोलतोय. बरं झालं मी एकटं होतो. मा-
हप्ते बा- गोळा करायला, हप्ते गोळा करायला तर ते माणूस येत होता.
अहो ते त्यांचा आजारी पडले, ते त्यांच्या जागेवर मी आले मॅडम.
आता मला सांग, मी चांगला आहे म्हणून माय नेत बिघडली नाही म्हणून, नाही तर आता काय काय झालं असतं.
काय?
ती कळतंय मला.
काय काय झालं असतं सर?
हा आणि मग मी एकटा माणसाला बघून कावाची माया मागे लागली ती मला.
क- कसली नियत बिघडली नाही तुमची?
हे बघा मॅडम,
तिकडे ह्याच होत्या मॅडम.
हे बघा मॅडम, तुम्हाला तशी वाटते का मी एकदम प्रोफेशनल गर्ल आहे मी.
हा बोला.
हा गल ग- काय ते मागा धरून मी म्हणतोय इथंच बस, घरात चला घरात चला म्हणते, काहीतरी चहा करा.
मॅडम तुमचा हप्ता दिला का?
हा हा ते हप्त्याच बोला.
तुमचा हप्ता दिला का?
दिला का हप्ता?
हा खरं तर मी ते विसरले त्यांच्या नादात. अहो काय सांगू, मी आल्यापासून नुसतं मला म्हणते लग्न करा माझ्याशी, लग्न करा माझ्याशी.
हा काय काय दोन तोंडी बाई आहे.
आणि मी खुशी खुशी मॅडम करते, पण मला सांगायला तयार नाही खुशी मॅडम कोण आहे.
अ, गबासा.
कोण आहे तुमच्या ह्या?
मी कावापासून तिला म्हणतोय अगं ती खुशी म- हा ही
मी खुशी मॅडम.
हा
माय बायको, मी मागे धरून नव्हतं सांगत का खुशी बायको आहे माझी, माझं लग्न झालंय तरी म्हणती करा लग्न.
अगो बाई, हा
माझ्याकडे आलता तुम्ही, माझ्याकडे आलता. मी लय चांगला आहे, चांगला त्याची
कधी? काय मला असं वाटतं ना सगळे पुरुष इथले असेच दिसताय.
कशी
कसे काय कसे असे जसे तुम्ही वागताय तसे.
आम्ही काहीच वागलो का?
काय वागलो काय वागलो आम्ही?
हम्म.
मॅडम पाहिलं का, त्यांचं लग्न झालंय, ह्यांचं लग्न झालंय, माझंच नाही झालं. येता का माझ्या सगळं माझ्या घरी?
ओ हॅलो, नीट राहायचं कळलं का?
हा नीट म्हणजे
मॅडम तुमच्या या गावातले सगळे माणसं असेच आहेत का हो?
नाही नाही मॅडम, मी तुम्हाला आज सोडणार नाही, आज सोडणार नाही
हे असेच आहेत.
Shut up.
मी.
ए थांब, ए थांब.
वसाड.
त्या पहिल्यांदा आमच्या घरी आलत्या मॅडम.
पुढं तुमचं झालंय ना राव, तुमची चांगली बायको आहे ना, मला तर ती पण नाही, मलाच न्यायची.
चला पण असून द्यावा म्हणलं एखादी. अरे ते बरे पडत.
ओ हॅलो, नीट काय टच करताय?
हा कशाला चहा प्यायला?
तुमची हिंमत कशी झाली? पोलीस कंप्लेंट करेन मी.
हो खुशी मॅडम सांग, माझ्या म्हणे गावात आहे कोण इथं कोणी पोरग?
ओ हे बघा, जर तुम्ही असंच वागत राहिले ना मी पोलीस कंप्लेंट करेन.
हो तसं काहीच करू नका मॅडम.
पोलीस केस नका करू. हा
ह्यांचं तसंच आहे आणि त्यांचं तसंच आहे, ह्यांचं सगळ्यांचं झालंय.
ह्यांना इतर माझ्या म्हणे काय गुणी पोरग आहे का गावात?
शांत बसा बरं तुम्ही.
हो, सांगा की मॅडम तुम्ही त्यांना.
तुझ्या नवऱ्याला सांभाळ बाई, मला आतमध्ये बोलवतोय.
अयो कधी मी बोललो तरी का? मी बोललो तरी?
ए ए तू हो तिकडं, मी जातो मॅडम घेऊन.
नाही.
हे असं असं करते. अ तुम्हाला किती वेळा सांगू, मला नको हात लावू, मला नाही आवडत.
अहो अहो त्यांचं झालं.
हो नाही आवडत, हो ह्याच नाही आवडत.
हा अहो काय
चला माझ्याबरोबर.
काय चाललंय रे तुमचं?
तू कोण रे?
ए तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? होय? हा
हा
मी कुठून आलंय?
अय
ए कोण आहे?
कुठून आलंय? अरे लग्न जमलंय आमचं.
हा
कोणाचं?
लग्न जमलं तर घरी ठेवून इकडे कुठं लावलंय आमच्याकडे?
घरी ठेवू ना.
मग
अरे काय तुम्हाला आणि तुला ए, तुला काय कळतं का नाही?
चुकलं.
ए, तुम्हाला नको गप.
अय, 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 का बसा माझ्या दारात कोण भांडत? हे कोण आहे असं अर्धी अर्धी कटिंग करून आलाय तू?
ओ हॅलो,
पैसे नाही दिले त्याला पूर्ण?
मॅडम चला.
माझा बॉयफ्रेंड आहे तो.
ए यार हात काढ ए बाबा.
ए तू थांब. तू कोण आहे कोंबड्या केसाचा मला माहित नाही. मॅडम एक तुम्हाला सांगतो, या सगळ्यांचं राहून द्या, तुम्ही चला घरात.
अय, बाहेर मा- मा- माझं घरी ते.
तुला सांगितलं होतं हे असलं काम करू नको म्हणून, तुला अक्कलच नाही.
अरे
दहा वेळा म्हणलंय हे असलं काम करू नको जाऊ.
अहो मॅडम ह्याच पण झालंय, ह्यांना तर चांगली बायको आणि ह्यांना हे मला मी मॅडमला सोडित नाही
ए बाबा माझी जिरली, माझी जिरली.
ए अरे
मॅडम.
हा या कशाने जिरली रे तुझी? हा कुत्र्याचं
हो
बघा पाहिलं ना?
धरलं मी.
मॅडम तुमचा आम्ही हप्ता दिलाय ना.
हा एक गेलाय कुठं, म्हणूनच तुला हप्त्याचे पैसे मी सांगितले नाही, कळलं का? हा तुला मला माहित आहे बाटलीचा आणि बाईचा नाद आहे.
अरे मी
बघ बघ.
हा
जिरला असत.
काय मा-
मुडदा बसवला तुझं. लय बाय लय लय बायका लागतात, लय बायका लागतात तुला.
हो हो बघा तुम्ही तुमच्या नवऱ्याकडं, मी जातो घेऊन.
हा? लय बायका.
ए, तू हो का तोंड्या बाजूला चल.
ए सरे ए
ये का मला
तुम्ही पटकन घरात चला.
हा बघ, का- मग कशाला?
मला बी दे दे दे
तू चल ए, तू चल.
ए तू कोण आहे?
मला दे.
आ, तू चल बाय. ए सर,
अहो थांब.
हप्ता.
अरे हप्ता परत घे, तर संसार मोडायला लागला माझा.
अरे थांब थांब.
आणि तुम्ही
अरे म- मी काय
अ, ह्याला न्या तुमच्या घरी.
दानकं बघू इकडं, दानकं बघ.
हं.
हा?
अ, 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 वहिनी वहिनी अहो, काय नाही केलं त्यांनी.
काय काय हा?
कुठं काय?
आई माझ्या होणाऱ्या बायको आहे, माझ्या बायकोवर नजर ठेवता त्या मॅडमचा.
अरे तुम्ही गावामध्ये अशा वळू सोडलेत ना म्हणून हे- हे- काय काय
ए, इकडे. एकच मिनिट.
अहो तुमचं झालंय, त्यांचं झालं, मीच राहिलो होतो गावातला चांगला. कोणी मुलगा आहे का नाही गावातला?
मग बाहेर तोंड काळा करायचं आणि इथं काय?
पण तुमचेच नवरे लागले माझे.
तुमचा तुमचा जाळ
ओयो!
होय, सगळं झालं खरं.
काय आहे इथं?
तुला कशी पटली?
अरे
चा मुर्दा बशिवला असा खा नेऊन.
कशाला सांगता?
हा ना, त्या काय इकडे.
अरे उघड दरवाजा.
ए ए बाई, ए बाई, माझी जिरली, माझी जिरली.
त्यांचं बघ तुझ्या नवऱ्याला. घरी घरी
माझ्या बायको नजर.
दरवाजा उघडा, उघडा दरवाजा.
अ, आता झ- झालं मी केलं आता.
मिटलं काय आता अजून?
अयो, अयो.